स्नॅप काढ Snap.
Bye.
Bye.
Hey guys, welcome back to my YouTube channel. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आपण चाललोय मुंबईला. 15 दिवस राहिलो आपण, 7 दिवसाच्या दिवस वाढले. आता मामा आलेत घ्यायला, आपण चाललोय दादाला घ्यायला मामाकडे. सो पुढे जाऊन भेटू. सो गाईज, मामाकडे पोहोचलो आणि आपण निघालो लगेच.
मोबाईल बॅगेत टाकले, बॅगेत. बाय बाय गाईज, आता भेटू पुढच्या वर्षी, पुढच्या
पुढच्या
पुढच्या महिन्यात.
महिन्यात भेटू भेटू. अहो टाकलंय बॅगेत, तुझोच ये या या. टाकले नाही तर बाबा वापरतील. त्यांना व्हिडिओ कॉल करत राहू दररोज.
जा पाठी देव बॅग.
मी पुढे. हा
ही राहून दे, ही आता घेऊया. ही टाक.
चला गाईज,
चला येतो आम्ही, येतो. हे बाबा आमचे, हे आम्हाला बघतायत, त्यांना बाय बाय करा. ठीक आहे आई, रडू नको, बाय बाय.
चॉकलेट दे.
मागणे भरून देवा जराशे पैसे.
चला चल.
काही साई रडते.
गप्प बस.
सो गाईज, आता आपण कणकवली स्टेशनला पोहोचलो. कणकवली स्टेशन आणि वहिनी जाते घरी. गाईज, कणकवली स्टेशन आणि सगळे चाललं. याच्या टायमिंगला किती गर्दी होते आणि आता बघा, कारण का 11 दिवसाच्या गणपतीला एवढं कोण नसतं. कणकवली स्टेशनला येऊन नाही प्यायलं तर काय आलं. बोल काहीतरी चल.
काय बोलू रे, बरं वाटतंय कोकम सरबत पिऊन, गार आहे गार.
सो गाईज, आता ट्रेन येईल, दादा आला आपल्याला सोडायला आणि तिथे इथे काहीतरी घेते. आपण डायरेक्ट आता ट्रेनमध्ये बसून भेटू, जास्त काही नाही. चला, ट्रेन सुटली आहे आणि आपल्याला बसायला पण भेटलं. तिथे इथे बसली आहे. सो बाय कणकवली. कितवा डबा आहे? आता आपण थोडं दादा.
तो काही आपला डब्बा आहे D2 आणि आपल्याला जायचं आहे M1. किती आहे हा? पाठवलेला आता नाही तर चालत तर पुढे तर मग. सो गाईज आपण पोहोचलो आणि बघा खाते वडापाव वडापाव.
काय?
तुमचे सीट मस्त म्हणजे
का तुमचे कसे आहे?
आमच्या वेगळ्या आहेत. झोपले पण ही लोक.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही? आम्ही आनंद घेतोय, तुम्ही पण घ्या.
कुठे?
तू विचार कर, ए तू विचार कर, तुका काय करूचा,
कोण तू पण कामाला जाणार ना?
तू विचार कर तुका काय करूचा, तुझ्या स्वतःच्या मनात विचार.
ए मी पण जाणार आहे असं पण.
काय तू पण कामाला असेल ना?
हा म्हणजे सो गाईज भेटून झालं, बट मला त्या लोकांचे सीट खूप आवडले.
अरे विघ्नेश,
आता आपण 4-5 डबे पुढे जाऊन आपली सीट येणार आहे, सीटवर जाऊन भेटू. बाय. सो गाईज आता आपण आलो आपल्या सीटवर आणि दीदी बसली आहे. सिद्धेश दादा उतरला दिव्याला आणि ताई उतरणार ठाण्याला. सो गाईज आता आपण पोहोचलोय. दादा ताई ताई ठाण्याला उतरली नाहीये, ठाण्याला ट्रेन थांबली नाही असं ती बोलते, पण ठाण्याला ट्रेन आमच्या इथे थांबली, तुमच्या इथे थांबली नाही.
नाही.
ओला बघूया, ओला कुठे आपली? हा सो गाईज आपली गाडी आली आहे आणि सगळे बसलेत, आपण निघालोय घरी जायला. सो गाईज आपल्याला मुंबईचा गणपती दिसले आहेत फायनली. गाईज अजून एक गणपती बाप्पा दिसलेत आपल्याला. तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, बट गाईज घरी तर आलो आणि लगेच खालती आलो, गाडी चालू केली. बट हे बघा, म्हणजे हे दरवेळीच आहे, कुत्र्यांनी खातात, म्हणजे खर्च तर होतो जेव्हा पण गावावरून आलो ना ते होतो. कारण गाडी आपली आणि पप्पा तिथे दुकान बंद करतायत, तर थोडी मदत करूया. चलो बाय. आणि आजच्या पुरतं एवढंच, पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. आणि जर तुम्हाला कोकणातली ब्लॉग आवडली असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी असेच पुढे ब्लॉग बनवत राहीन जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलात तर. तर चला bye.
On my body, I'm an icon, man. Damn, a girl about a 10. I should fuck her in the Benz. Niggas say they run my.